नमस्कार मित्रांनो, सहर्ष स्वागत आहे आपल्या Marathi_masterच्या यूट्यूब चॅनलमध्ये. घेऊन आलो आहोत अजून एक नवीन अपडेट. मित्रांनो, आजचे अपडेट जे आहे ते आंतरजिल्हा बदली संदर्भातील आहे. 17 डिसेंबर 2023 रोजी आंतरजिल्हा बदलीचे फॉर्म भरण्यासाठी अंतिम मुदत होती. रात्री 12 वाजेपर्यंत आपण आपले फॉर्म भरून घेतले असतील. त्यानंतर या फॉर्मची, या अर्जांची पडताळणी होणार आहे. संवर्ग 1, संवर्ग 2 यांची पडताळणी होणार आहे. त्या संदर्भात ग्रामविकास विभागाचा RDDचं दिनांक 18 म्हणजे आजचंच हे पत्र आहे. प्रति सर्व मुख्य कार्यकारी अधिकारी आणि vinsys IT service यांना दोन्हींना उद्देशून आहे. काय आहे या पत्रामध्ये आपण सविस्तर बघूया. विषय बघा, जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षकांच्या आंतरजिल्हा बदल्यांबाबत संदर्भ दिलेले आहेत 2. आता हे पत्र पूर्ण वाचून घेऊया आपण. उपरोक्त विषयाबाबत सर्व मुख्य कार्यकारी अधिकारी तसेच vinsys कंपनी यांच्या समवेत आज दिनांक 18/12/2023 रोजी VCद्वारे बैठक घेण्यात आली. सदर बैठकीच्या अनुषंगाने प्राथमिक शिक्षक गट क संवर्गाच्या आंतरजिल्हा बदलीबाबत कळवण्यात येते की जिल्हा परिषद शिक्षकांच्या आंतरजिल्हा बदलीमध्ये संवर्ग 1 व संवर्ग 2 या संवर्गात अर्ज सादर केलेल्या सर्व शिक्षकांच्या कागदपत्राची पडताळणी संबंधित झेडपीचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी शिक्षणाधिकारी यांच्याकडून करून घ्यावी. अशी पडताळणी करताना नैसर्गिक न्याय म्हणून संबंधित शिक्षकांना म्हणणे मांडण्याची वाजवी संधी देण्यात यावी. सदर पडताळणीचे काम दिनांक 18, 19, 2023 2 दिवसात कोणत्याही परिस्थितीत पूर्ण करायचं आहे. सर्वप्रथम संवर्ग 1 आणि 2मध्ये अर्ज सादर केलेल्या सर्व शिक्षकांच्या कागदपत्राची पडताळणी होणार आहे आणि ही पडताळणी माननीय शिक्षणाधिकारी यांच्याकडून होणार आहे. त्यानंतर 18 आणि 19 या 2 दिवसामध्ये ही पडताळणी पूर्ण होणार आहे. त्यानंतर ब बघूया. प्रथमतः सन 2022च्या बदली प्रक्रियेमधील प्रतीक्षाधीन प्राथमिक शिक्षकांची आंतरजिल्हा बदल्यांची कार्यवाही पूर्ण करावी. तदनंतर नव्याने संधी दिलेल्या 30 जून 2023पर्यंत बदलीस पात्र ठरलेल्या उर्वरित प्राथमिक शिक्षकांची बदली प्रक्रिया vinsys कंपनीने सुरू करावी. माननीय उपसचिव महाराष्ट्र शासन यांचं हे पत्र आहे. मित्रांनो, पहिल्यांदा 2022च्या मागील वर्षीचे जे प्रतीक्षाधीन वेटिंगमध्ये अर्ज ठेवलेले बांधव होते त्यांची आंतरजिल्हा बदली प्रक्रिया पूर्ण होईल. त्यानंतर 30 जूनला नवीन पात्र झालेले ज्यांना यावर्षी संधी दिली होती फॉर्म भरण्यासाठी त्यांचे बदली प्रक्रिया सुरू होणार आहे. त्याचप्रमाणे संवर्ग 1 आणि संवर्ग 2मध्ये अर्ज सादर केलेल्या सर्व शिक्षकांच्या कागदपत्रांची पडताळणी होणार आहे. हे त्याचे अपडेट. लवकरच आंतरजिल्हा बदली प्रक्रिया पूर्ण होईल असे चिन्ह दिसत आहेत. मित्रांनो, हे त्याचे अपडेट. व्हिडिओ कसा वाटला तेही कळवा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.